नमस्कार. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सावंतवाडीतील सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं मी संघटनेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आज सावंतवाडीच्या ऐतिहासिक भूमीत, कोकण भूमीत आपल्याशी संवाद साधताना मला विशेष आनंद होतो आहे. त्याचं कारण असं की डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ही देशातील पहिली संघटना म्हणून आपण नावारूपास आणली सर्व पत्रकारांनी मिळून, आणि पत्रकारांचे, विशेषतः डिजिटल पत्रकारांचे प्रश्न गतीनं मार्गी लागावे, त्यांना शासन दरबारी, त्याचबरोबर सा समाजात देखील पत्रकार म्हणून मान्यता मिळावी, या मूलभूत बाबींचा पाठपुरावा करत असतानाच या क्षेत्राचं अर्थकारण आणि एक फायनान्शियल मॉडेल गाव पातळीवरच्या डिजिटल पत्रकारापर्यंत पोहोचवणं आणि पत्रकारितेची मूल्य जतन करण्याचा विचार गाव पातळीवरच्या डिजिटल पत्रकारामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करणं, अशा मूलभूत मुद्द्यांना घेऊन ही संघटना स्थापन झाली. मला सांगायला अभिमान वाटतो की राज्यात ज्यावेळेस कोविड होता, कोविडचा समारोप होत असताना, कोविड गेला असं वातावरण निर्माण झालेलं असताना राज्यातल्या कोविड योद्ध्यांचा सत्कार आपण मग शासकीय अधिकारी असतील, अगदी तात्याराव लहानेंपासून आत्ता कोकण विभागाचे विभागीय आयुक्त असलेले डॉक्टर राजेश दे देशमुख असतील, या अधिकारी व्यक्ती, नागपूरचे प्यारे खान की ज्यांनी शेकडो ट्रक ऑक्सिजनचे सिलेंडरसाठी कोविड काळात हे केले, अशा कोविड योद्ध्यांचा सत्कार सह्याद्री अतिथीगृहावर करण्याचा मान डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेनं मिळवला. पहिलं अधिवेशन महाबळेश्वरला पुस्तकांचं गाव भिलार या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्या अधिवेशनाचं उद्घाटन मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी व्हर्च्युअली केलं, परंतु त्या अधिवेशनाला उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, आपल्या सावंतवाडीचे सुपुत्र आणि तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर, खासदार श्रीनिवास पाटील आणि राज्यभरातील तीन हजारांहून अधिक डिजिटल पत्रकार, संपादक उपस्थित राहिले होते. दुसरं अधिवेशन आम्ही कोल्हापूरला कनेरी मठावर घेतलं, ज्याचं उद उद्घाटन छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते झालं. त्याही अधिवेशनाच्या उद्घाटन सोहळ्याला तत्कालीन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने ही मंडळी उपस्थित होती. त्या अधिवेशनाचं वैशिष्ट्य असं की चित्रपट कलावंत, निर्माता, दिग्दर्शक गिरीश कुलकर्णी यांनी घेतलेली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची प्रकट मुलाखत खूप गाजली. त्या पार्श्वभूमीवर सावंतवाडीच्या भोसले नॉलेज सिटीमध्ये आम्ही सहा एप्रिलला आमच्या संघटनेचं महाअधिवेशन घेत आहोत. या अधिवेशनाच्या उद्घाटनासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, गोव्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. मला सांगायला आनंद वाटतो की या अधिवेशनाचं स्वागताध्यक्ष तरुण पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नितेश राणे यांनी स्वीकारलेलं आहे. त्याचबरोबर भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष डॉक्टर अच्युत भोसले हे या अधिवेशनाचे सहस्वागताध्यक्ष आहेत. हे अधिवेशन अनेक विषयांवर आपण ऐतिहासिक ठरवाल याची मला खात्री आहे. आमची टीम या अधिवेशनाचं संयोजक जे करणं असतं, संयोजक म्हणून आमचे कोकण विभागाचे अध्यक्ष सागर चव्हाण आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष भरत केसरकर हे काम पाहत आहेत. आज आम्ही या ठिकाणी येऊन नितेशजी असतील, भोसलेजी असतील किंवा एकूणच सगळी पाहणी वगैरे केली. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री नारायणदादा राणे, त्याचबरोबर माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर, दीपकभाईंनाही ही या मंडळींना त्याच आम्ही विशेष निमंत्रित, त्याचबरोबर राज्याचे माजी मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना विशेष निमंत्रित म्हणून बोलवत आहोत. या कार्यक्रमासाठी आम्ही उद्योगमंत्री उदय सामंत असतील, भरतशेठ गोगावले असतील, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर असतील, या सर्वांना निमंत्रित करीत आहोत, सर्वांशी संपर्क साधत आहोत. या अधिवेशनाच्या निमित्तानं कोकणात एक ऐतिहासिक असं पत्रकारांचं अधिवेशन की ज्या भूमीत बाळशास्त्री जां जांभेकरांनी जन्म घेतला त्या भूमीत नव्या जमान्याचं माध्यम म्हणून जगापुढं येत असलेल्या डिजिटल मीडियाचं एक महाअधिवेशन होतं आहे, हे देखील मी विनयपूर्वक आपल्याला सांगू इच्छितो. मला खात्री आहे की आमची टीम, राज्यातली टीम, कोकणातली टीम, सावंतवाडीतले सर्व पत्रकार हे अधिवेशन स्वतःचं अधिवेशन आहे हे समजून निश्चितपणानं यशस्वी करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.